ए टवळे, कुठे निघालीस? आमच्या पोरींना शिकवणं बंद कर. तुला तुझी अब्रू प्यारी आहे की शिकवणं? कदाचित तू विसरला असावा, मी खंडोजी नेवासे पाटलांची कन्या आणि ज्योतिराव गोविंदराव पहलवानीची पत्नी आहे. त्याच्या कानाखाली ओळखलात मला? मी सावित्री, सावित्रीबाई ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. वयाच्या नवव्या वर्षी ज्योतिराव गोविंदराव फुले नावाच्या व्यक्तीशी माझं लग्न झालं. हळूहळू माझ्या लक्षात आलं, ज्याच्याशी माझं लग्न झालंय तो निव्वळ सामान्य माणूस नाही, तर लाखो करोडो अन्न जगण्याची ऊर्जा देणारा क्रांतीसूर्य आहे. एक जानेवारी, होय, शनिवार दिनांक एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीसला पुण्यातील भिडेवाड्यात सर्व धर्मीय मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. भारतीय माणसानं भारतीय माणसांसाठी सुरू केलेली पहिली शाळा होती ती. आणि मी मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शिक्षण हे दूध हे वाघिणीचं, हे वाघिणीचं दूध मी माझ्या लेकरांना देणार होते. शिळपटासारखं जगला तर काम तमाम होतं, वाघासारखं जगला तर नाम होतं. कार्य खडतर होतं, जोखमीचं होतं, पण शिवरायाच्या मावळ प्रांतातील आम्ही देखील वंशच होतं. घाबरणं किंवा कच खाणं आमच्या रक्ताला मानवणारं नव्हतं. सनातनींची मात्र धर्म बुडाला धर्म बुडाला म्हणून कोल्हेगोल सुरू होती. सर्वसामान्य माणसानं शिक्षण घेतल्याने कसा काय धर्म बुडू शकतो यांचा? इतका तकलादू असू शकतो का धर्म? माणसांसाठी धर्म असतो की धर्मासाठी माणूस? माणसाच्या प्रगती अडणाऱ्या प्रत्येक धुनी बुडाली काय आणि तरली काय, आम्हास काय उपयोग त्याचा? आमचं जगणं आणि मरणं हे तर आमच्या लेकरांच्या उन्नतीसाठी होतं. यात चीज होती, हानी होती, अपमान होता, पण उद्याचे सूर्य घडवण्यासाठी आम्हा उभय त्यांचा संसार होता. आम्ही त्याचसाठी तर बांधलो गेलो होतो. आणि शेठजींनी मला सांगितलं, सावित्री, आपल्याला खूप लोकांच्या डोळ्यातील आसू पुसायचे, त्यांच्या डोळ्यात नवीन स्वप्नाची फुलबाग फुलवायची आहे. माणूस ना मान-, माणसाला माणूस म्हणून उभं करण्यासाठी आधी शिक्षण दिलं पाहिजे. त्यांच्या आजकालच्या दैनंदिन अवस्थेचं आणि दुःखाचं एकमेव कारण म्हणजे अज्ञान, आणि शिक्षणाने अज्ञान दूर होतो. माणूस विचार करतो, स्वतःला घडवण्यासाठी, स्वतःच्या प्रगतीसाठी तो सतत धडपडतो. आणि अशीच घडणारी घडवणारी धडपडणारी सृजनशील माणसं हवी आपल्याला आणि देशाला. भारताला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी याच्याशिवाय तरुण उपाय नाही आपल्याकडे. आणि म्हणून सावित्री म्हणून आपल्याला शिक्षण द्यायचंय, उद्याचे सूर्य घडवण्यासाठी आपल्याला काम करायचंय. देशील मला साथ? मी निवंत हुंकार दिला नाही, तसं तर सतत सुरुवात केली.
नेहमीप्रमाणे शाळेत शिकवत जात असताना एक गंठणीगड माझ्या समोर आलास आणि म्हणालास, ए टवळे, कुठे निघालीस? आमच्या पोरींना शिकवणं बंद कर. तुला तुझी अब्रू प्यारी आहे की शिकवणं? कदाचित तू विसरला असावा, मी खंडोजी निळासे पाटलांची कन्या आणि ज्योतिराव गोविंदराव पहलवानीची पत्नी आहे. त्याच्या कानाखाली सनसनीत जाळ काढत असताना भर दिवसात त्याच्या डोळ्यासमोर कांजळे चमकले आणि त्याला त्याच क्षणी सुचवलं, आज जर समोर आलास म्हणून थोबाड फुटलंय, पुन्हा जर समोर आलास तर तुझ्या रक्तानं धरती रंगवीन. कसा बसा सावरतो तो तिथून निघून गेला. माझे अब्रुहरण बघायला आलेले बघे तिथून निमट निघून गेले. आजपर्यंत माझ्या अंगावर शेण फेकलं, मी सहन केलं, दगडफेक केली, शिव्या दिल्या, मी गप्प राहिले. माझा हात धरून मला दम देतो. माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. एकदा अठराशे सत्याहत्तर ला खूप मोठा दुष्काळ पडला. त्या दुष्काळाचे वर्णन करताना थरकाप उठतो. अन्न देता येत नाही म्हणून लोक स्वतःच्याच मुलाला विष घालत होते. आम्ही दुष्काळ डसण्यासाठी त्याच कवडीला आम्ही दुष्काळ डसण्यासाठी त्याच कवडीला पुणेमध्ये गेलो. दोन हजार लोकांना भाकऱ्या भाजण्याचं काम आम्ही केलं. आमच्या कार्यकर्त्यांनी खूप मेहनत केली. शेटजींची प्रकृती बिघडू लागली. अर्धंग वायूने त्यांची उजव्या हाताची बाजू रिकामी केली. पण पण त्याही परिस्थितीत त्यांनी सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ त्यांनी डाव्या हाताने लिहिला. आणि मग शेवटी शुक्रवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे नव्वद रोजी शेटजी आम्हाला सोडून गेले. त्यांची आठवण सतत येत होती. मन कष्टी आणि शरीर जड वाटत होता. पुढे प्लेगची साथ सुरू होती. काखेत गाठी येऊन लोक पटापट मरत होते. मी यशवंताला वानवड आणि घोरपट्टीच्या मध्यावर हॉस्पिटल उभारण्यास सांगितलं. घरोघरी जाऊन मी लोकांना आणत होते. प्लेग हा सौजन्य साध होता. आज न उद्या तो मलाही होणार होता. आई, एकच इंजेक्शन आहे, कोणाला देऊ? यशवंताचा प्रश्न होता. मी म्हणाले, यशवंता, या बाळाला दे. या बाळाने अजून दुनियाही पाहिलेली नाही. मी लावलेलं रोपटं एक ना एक दिवशी उपटणारच. शेटजी, शेटजी, आपणही आल्या. यशवंता, बघ ना. शेटजी.
नाटक आरपीआयने सादर केलं. याला जिल्हा स्तरावर दोन नंबरचं बक्षीस मिळालं होतं पूर्ण नाशिक जिल्ह्यातून. धन्यवाद.